आपण पाहतोय की बिहारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष म्हणजे आज या क्षणाला जवळजवळ 195 जागांवरती आघाडीवरती आहे. देशभरामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना आपल्याला दिसत आहेत, कारण देशातल्या सामान्य जनतेची भावना आहे की या देशाचा विकास मोदीजींच्या नेतृत्वाखाली होऊ शकतो आणि हा देश मोदीजींच्या हातामध्ये सुरक्षित आहे. विरोधकांनी कितीही बोंबाबोंब केली, आरोप प्रत्यारोप केले, तरीही सामान्य जनता भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. हे बिहारच्या विजयावरनं निश्चित आपल्याला पाहायला मिळतंय. बिहारमध्ये जे झालं तेच महाराष्ट्रामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होणार आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला महाराष्ट्रात सुद्धा असंच यश प्राप्त होणार आहे.
बिहारप्रमाणे इथं आपल्याकडेही नेत्यांची प्रतिमा खराब करण्याचं
विरोधक केवळ त्यांच्या हातात काही नाहीच आहे, त्यामुळे ते आरोप प्रत्यारोप करणं आपण पाहतोय की अगदी म्हणजे वोट चोरीपर्यंतचा आरोप त्यांनी केला, परंतु सामान्य जनता त्यांच्या आरोपांना भुलत नाहीये. सामान्य जनतेला विकास हवाय. या देशामध्ये विकास पुरुष म्हणून ज्यांना आपण मोदीजींना पाहतोय, या मोदीजींच्या नेतृत्वावरती देशाचा विश्वास आहे आणि जे बिहारमध्ये घडतंय तेच संपूर्ण देशात आपल्याला पाहायला मिळतंय. जनता ही मोदीजींच्या बरोबर आहे, भाजपाच्या बरोबर आहे आणि भाजपा मित्र पक्षांच्या सोबत आहे.